हा, 1 2 3 स्टार्ट.
नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आम्ही मंत्रालयामध्ये आहोत. वेतन अनुदानाचा जो काही 25 ऑगस्टला GR निघाला होता, पण 3 महिने उलटून सुद्धा त्या GRला निधी नव्हता. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आलो होतो आणि नक्कीच बांधवांनो, हा पाठपुरावा करण्यासाठी राज्यातील सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदारांना आम्ही आव्हान केलं होतं. तर त्यापैकी सन्माननीय लाडके शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, देशपांडे साहेब, सावंत साहेब आणि मराठवाड्याचे आमदार विक्रम काळे साहेबसुद्धा या पाठपुराव्यासाठी मंत्रालयात आले होते. तर बांधवांनो, सुरुवातीला म्हात्रे सरांना आम्ही ज्यावेळेस पाठपुराव्याला सुरुवात केली तर त्यावेळेस जे काही उपसचिव साहेब आहे शिक्षण विभागाचे, त्यांच्याकडे ज्यावेळेस आम्ही पाठपुरावा केला तर ते म्हणाले की निधीची फाईल मी पाठवलेली आहे, निधी हा पुणे स्तरापर्यंत गेलेला आहे. तर साहजिकच सर्वांना आनंदाचं वातावरण आलं वाटलं आणि मग आम्ही शिक्षण मंत्री महोदयांकडे भेटायला गेलो की तुम्हीही फोन करा, दिवाळीच्या आत या शिक्षकांच्या खात्यामध्ये पगार मिळाला पाहिजे. त्यांना आणखीन पगार झालाच नाही याचं आश्चर्य वाटतंय बांधवांनो. त्यानंतर बांधवांनो ते म्हणाले की नक्की मी फोन करतो आणि सांगतो. त्यानंतर परत आम्ही मंत्रालयामध्ये आलो आणि मंत्रालयात आल्यानंतर जे काही अर्थ विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो. तर अर्थ विभागाचे अधिकारी म्हणाले की असे काही फाईल आलीच नाही म्हणे आमच्याकडं, तर पुण्यापर्यंत कशी जाईल? तर मग त्यावेळेस मात्र आपले लाडके आमदार जे काही ज्ञानेश्वर म्हात्रे सर आहे यांना राग आला. त्यावेळेस नेमके देशपांडे साहेब आले होते, समीर सावंत साहेब आले होते आणि मग यांना घेऊन बांधवांनो आम्ही परत या ठिकाणी उपसचिव शालेय शिक्षण विभागाकडे गेलो आणि त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला की सर, तुम्ही सकाळी म्हणाले की निधीची फाईल ही मी पुढे पाठवलेली आहे, माझ्याकडे काहीच राहिलं नाही, तुम्ही असे खोटं का बोलले? कारण मराठवाड्यातून, राज्यातून वेगवेगळ्या विभागातून मंत्रालयात शिक्षक पाठपुराव्यासाठी येतात. मग जर तुम्ही शिक्षक आमदाराला जर असं चुकीचं बोलत असेल तर सामान्य शिक्षकाचं काय? त्यावेळेस आदरणीय म्हात्रे सर खूप आक्रमक झाले आणि सचिव साहेब आणि त्यांच्यामध्ये थोडीशी बाचाबाची झाली, आक्रमक दोघंही एकमेकांना बोलले. आणि नंतर बांधवांनो म्हात्रे सर हे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले आणि त्यांनी सांगितलं सद्यस्थिती की जर का उपसचिव साहेब जर का आमदारांना खोटं बोलत असेल, रावीची भाषा करत असेल तर हे सामान्य शिक्षक आणि सामान्य जनतेचं काय? त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना फोन केला आणि त्यांना बांधवांनो त्यांच्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्यांनी त्यांना झापलं आणि तिथूनच आपल्या फाईलला बांधवांनो वेग मिळाला आणि आता आपली फाईल बांधवांनो ही अर्थ विभागाकडून पास होऊन ही नक्कीच बांधवांनो आता पुणे स्तरापर्यंत गेलेली आहे. 2च दिवसामध्ये बांधवांनो ही आता जिल्हा स्तरापर्यंत येईल आणि 10 तारखेच्या आत एकनाथ शिंदे साहेबांनी हा निधी शिक्षकांच्या खात्यात टाका आणि जर नाही टाकला तर मला पुन्हा सांगा असं या ठिकाणी त्यांनी वचन दिलंय. त्यामुळं आता आपण जो काही पाठपुरावा केला होता, तुम्ही जे काही आम्हाला साथ दिली होती, त्या साथीला कुठेतरी बांधवांनो एक चांगलं वळण मिळालेलं आहे. असंच आपण एकमेकाला साथ दिली पाहिजे. यामध्ये नक्कीच आमचे शेरे सर आम्हाला 400 किलोमीटरचा प्रवास ते त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन आले. त्याचबरोबर या ठिकाणी आपले भारत जामनिक सरांनी सुद्धा खूप मोठा या ठिकाणी काय केला,
फोटोसाठी अलाउड आहे ते, व्हिडिओ व्हिडिओ बनवायला अलाउड नाही इथं.
झाले, एकच मिनिट राहील.
काम चांगलं केलेलं आहे. एखंडे सर होते, राहटे काकांचं सुद्धा मार्गदर्शन आहे.
अहो, एक मिनिट असं नसतंय ते. झाले का आता? सगळी पाक जनता बघायला लागली इथं.
त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की असंच आपण या ठिकाणी भेटूया, सहकार्य करूया.
बंद करा ते, बंद करा ते. पोलीसवाले आम्ही आम्ही इथली सिक्युरिटी आम्ही सांगालोय, बंद करा.
सर्वच आमदार महोदयांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
फोटोसाठी अलाउड केले ते, काय व्हिडिओ व्हिडिओ बनवायला.
बरोबर.